मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण गोष्टींच्या खजिन्यामधून एक अनोखी गोष्ट ऐकणार आहोत. एकेकाळी एका समुद्रकिनारी गाव होतं. तिथे रिंकू नावाचा एक मुलगा त्यांच्या आई वडिलांसोबत एका छोट्या झोपडीत राहत होता. तो खूप समजूतदार आणि हुशार होता. वडील मोलमजुरी करायचे. घरची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण तरीही रिंकूच्या आई वडिलांनी रिंकूला नवीन गोष्टी शिकण्याची भरपूर संधी मिळावी यासाठी खूप प्रयत्न करत असत. लवकरच गावात जत्रा भरणार होती. रिंकू खूप दिवसापासून या गोष्टी रिंकू खूप दिवसापासून या दिवसाची वाट पाहत होता, कारण त्याला माहित होते की दिवाळीपूर्वी वडील त्याच्या आवडीचे काहीतरी आणायला सांगतील. संध्याकाळी वडील कामावरून परतल्यावर रिंकू लगेच म्हणाला, बाबा, यावेळी मला ते अक्षराचे पुस्तक आणि पेन्सिल हवे आहे. त्याचे वडील काही न बोलता हसत रिंकूच्या आईकडे पाहू लागले. आईला सगळे माहीत होते. तिने रिंकूला इशारा करून बाहेर बोलावले आणि समुद्राच्या किनाऱ्यावर बसून तिने अक्षर लिहिले. रिंकू म्हणाला, आई, हे काय? आई म्हणाली, रिंकू, तुला जे काही लिहायचे आहे ते यावर लिही, मी तुला सांगेन. रिंकू खूप खुश झाला. आता तो रोज समुद्र किनाऱ्यावर अक्षर आणि वेगवेगळ्या गोष्टी काढू लागला, कधी आईसोबत तर कधी वडिलांसोबत. बरीच वर्षे उलटून गेली आणि रिंकूच्या या कलेने त्याला एक अतिशय यशस्वी वाळू कलाकार बनवले. म्हणजे वाळूवर अतिशय अनोखी चित्रे किंवा कला निर्माण करणारा सँड आर्टिस्ट म्हणजे वाळू कलाकार. या गोष्टीतून आपण शिकतो की कोणतीही संधी तुम्हाला यशस्वी करू शकते. केवळ पाठ्यपुस्तकाच्या मदतीने शिकता येईल असे नाही. रिंकूचे आई वडील ज्याप्रमाणे पाठ्यपुस्तक नसतानाही त्याला शिकवत राहिले, त्याचप्रमाणे मुले खेळ खेळतानाही त्यांचे कौशल्य आपण ओळखू शकतो. रिंकू कोणत्या दिवसाची वाट पाहत होता? आम्ही तुम्हाला काही पर्याय पाठवले आहेत. योग्य उत्तर निवडून आम्हाला पाठवा. एक दाबा जर होळीच्या दिवसाची, दोन दाबा जर जत्रेच्या दिवसाची, तीन दाबा जर दिवाळीच्या दिवसाची.